श्री गणेशाय नमः. हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात तुम्ही सगळेजण? तुम्हा सगळ्यांचा आजचा दिवस खूप आनंदाचा आणि पॉझिटिव्ह जावो ही बाप्पाचरणी आणि श्री स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. तर इथे बघा, गॅसवरती बटाटे शिजत ठेवलेले आहेत आणि मी धूप लावून घेतला. तर गौरी पाण्याची बॉटल भरून घ्यायला लागली. तर ती रोज बॉटल भरून घेऊनच मग अभ्यासाला बसते, म्हणजे सारखं सारखं तिला उठायला लागू नये म्हणून. तर बघा, गॅसवरती एक साईडला मी बटाटा शिजत घातलेला आहे. तो बटाट्याला उकळ आलेली आहे, तर त्याच्यावरती प्लेट झाकून घेते आणि त्यानंतर एक साईड रिकामी आहे गॅसची, त्या साईडवरती भात घालणार आहे शिजण्यासाठी. तर तांदूळ घेते भातासाठी. तर आमच्या घरामध्ये कसं आहे, कोण इतका असा आवडीने भात खात नाही, त्यामुळे अगदी थोडंसं अर्धी वाटी छोट्या भांड्यामध्ये जे चहाचं पातेलं असतं ना, त्यामध्ये मी तांदूळ धुवून ठेवलेले आहेत गॅसवरती. कोणाला कधी खाऊ वाटला तर खातात, नाही तर नाही, नाहीतर मग तो मलाच खावा लागतो. त्यामुळे मी जास्त काही भात शिजायला घालत नाही, नाहीतर मग सारखा शिळा राहतो आणि भात काय खाऊ वाटत नाही सारखं सारखं. मग फोडणी टाका किंवा मग त्याचं शिळ्या भाताचं काहीतरी बनवा असं होतं. त्यामुळे मी जास्त काही तांदूळ घालत नाही. तर आता इथे बघा, चपातीचं पीठ मी मळून घेते. तर पीठ चाळून घेतले घेते, कारण मग पीठ चाळून ठेवायला मला काय असा वेळ मिळत नाही. आठवड्यातनं म्हणजे दळप दळून आणल्या आणल्या काही जण पीठ चाळून ठेवतात, पण कसं होतं, शॉपवर जायची गडबड असते आणि मला सुट्टी अशी नेमाची सुट्टी नाही आहे. आठवड्यातून एकदा अशी लाईट गेली तरच मी सुट्टी घेते, नाहीतर घेत नाही. समजा जर लाईट गेलीच नाही तर सुट्टी नसतेच मला, आणि लाईट गेली तरच मी सुट्टी असते. मग कसं असतं आमच्या इकडं, दर सोमवारचं लाईट जाते. प्रत्येक सोमवार जाते असं नाही, कधी तर चालली तर एक दोन तीन सोमवार जातेच आणि कधी तर नाही गेली तर दोन तीन सोमवार जातच नाही, असं आहे लाईटाचं. तर ज्या दिवशी सोमवारचं जर लाईट गेली तर मग मी शॉपवरती जात नाही. तर इथं चपातीचं पीठ बघा, हे दुपारच्याला मी चपातीचं पीठ मळत आहे, कारण कारण आज आहे संडे. मग संडे असला की मग सगळ्यांना नाश्त्याला काहीतरी लागतं मुलांना. तर आज बनवणार आहे मी वडापाव आणि ब्रेड पकोडा. तर मानसला हवा आहे ब्रेड पकोडा, गौरीला हवा आहे वडापाव. तर दोन्हीही एकाच साहित्यातून बनतं म्हणून मी दोन्हीही बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथे बघा पाच सहा मिरच्या घेतलेल्या आहेत आणि एक इंच आल्याचा तुकडा देखील घेतलेला आहे. तर थोडीशी कोथिंबीर देखील घेते. तर कोथिंबीर बघा अशी मी चिरून पिशवीमध्ये कॅरीबॅगमध्ये बांधून ठेवते. तर त्यातली थोडी आता निवडून घ्यायची. मग काही होतं, कसं होतं, चार पाच दिवस ठेवल्यानंतर काही पाणी अशी पिवळी वगैरे होतात, कुजल्यासारखी वगैरे. तर चांगली आहे का ते पाहून घेऊया, थोडं निवडून घेऊया आणि मग कोथिंबीर आणि मिरच्या सगळं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे.
तर इथे बघा बटाटे शिजलेले आहेत, तर दुसऱ्या पातेल्यामध्ये मी काढून घेतले, म्हणजे कसं लवकर थंड होतात. त्याच गरम पाण्यातच ठेवले तर मग खूप वेळ गरमच राहतात, मग सोलायला देखील येत नाही, त्यामुळे मी दुसऱ्या पातेल्यात काढून घेतले. आणि वडापावसाठी बघा इथे मी लसूण सोलून घेत आहे. तर वडापावमध्ये नाही लसूण घातलं तरी देखील चालतं, लसणाची चटणी वरनं करून पावला लावली तरी चालतं. आणि कोण घालतात कोण नाही घालत, तर मी ते खूप नाही पण एक चार पाच कुड्या मी लसूण सोलून घेतलेला आहे. तर आता इथे बघा ते मिरची, कोथिंबीर, आलं आणि लसूण हे सगळं मिक्सरला मी बा फिरवून घेणार आहे. तर खूप बारीक असं बनवायचं नाही, तर थोडं भरडं भरडंच बनवायचं आहे. तर हे बघा असं थोडं मोठं मोठंच ठेवलेलं आहे. तर इथे मी बटाट्याची साल काढून घेते आणि बटाटू सोलून झालं की त्याला खुसकरून ठेवायचं, म्हणजे थोडे थंड होतात. आणि त्यानंतर मी बटाटे भाजीला फोडणी टाकून घेणार आहे. तर बटाटे थोडे थंड होऊपर्यंत मी इथे चहा ठेवून घेतलेला आहे एक साईडला, आणि एक साईडला मी दुपारच्या जेवणाची तयारी करत आहे. तर तिथे भाजीसाठी मी थोडा मसाला तयार करत आहे. तर त्यामध्ये तीळ, जिरे, धने वगैरे मी भाजून घेतलेले आहेत. तर आज संडे आहे म्हटल्यानंतर काय मानसचा बघा इथं मुलांच्या बरोबर सकाळ सकाळी खेळ चालू केला आहे. त्याला मी कधीपासून बोलवायला लागले ब्रेड आणजा म्हणून, तर ऐकणं झालं आणि त्यालाच हवं होतं ते ब्रेड पकोडा. तर आता मी कधीपासून बोलवायले बघा, तर आपल्याच नादात आहे. तरी ते चहा शिजलाय, तर दुधावरची साय पहिला काढून घेते आणि चहामध्ये दूध घालून चहा देते आणि मग बटाट भाजीला फोडणी टाकून घेणार आहे. तर हे बघा दोन पातेल्यामध्ये जे दूध आहे ते दोन दिवसाचे शिल्लक राहिलेले आहेत. तर भरपूर दूध शिल्लक राहिले म्हणून मी त्याचं पनीर बनवणार आहे. तर दोन्ही दूध मी एका पातेल्यामध्ये एकत्र केली, आता त्याचं पनीर बनवून घेणार आहे. तर ते दूध तापायला ठेवले, दूध तापूपर्यंत मी गॅस कट्ट्यावरचा सगळा पसारा आवरून घेते आणि नंतर मग बाकीची तयारी करूया. तर बघा इथे दुधाला उकळी आलेली आहे, तर चमचाने थोडंसं हलवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मी लिंबू पिळलेला आहे अर्धा, तर त्यातलं बी काढून घेतलेलं आहे. तर बघू अर्ध्या लिंबूवर दूध फुटतं का व्यवस्थित, म्हणजे फुटलंय पण कसं असतं भोवत्याने पुन्हा दूध दूध दिसत आहे तसं व्हायला नको, अगदी पाणी दिसायला हवं आणि दूध सगळं एकत्र होतं घट्ट होऊन, जो आपला भाग पनीरचा असणार आहे तो. तर अजून काही दूध इतकं मनासारखं फुटलेलं नाही, तर आणखीन एक लिंबूची फोड मी त्यामध्ये पिळून घेतली. तर बघा आता दूध एकदम छान फुटलेलं आहे, तर पाणी पाणी एकत्र झालेलं आहे आणि जे आपलं पनीर आहे ते एकत्र झालेलं आहे. तुम्हाला मी दाखवते बॅक कॅमेरा करून.
तर हे बघा किती छान फुटलेलं आहे. एक साईडला सगळं पाणी झालेलं आहे आणि एका साईडला सगळं पनीर झालेलं आहे. तर ती जी लिंबूची शेवटची फोड होती मी तशीच सालीसकट त्यामध्ये टाकलेली होती, ती काढून घेतली, कारण तसं टाकलं तर देखील दूध लवकर फुटतं. तर हे बघा भरपूर असं पनीर आपलं तयार झालेलं आहे. पाहू शकता सगळं पाणीच आहे, दूध काही यामध्ये आता दिसत नाही. तर आता हे आपलं पनीर तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा. तर आता इथे बघा जी आपली पुरणाची चाळण असते ती घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी हे दूध ओतून देणार आहे. तर सगळं पाणी पाणी असतं ते खालच्या पातेल्यामध्ये साठेल आणि वरती जे आपलं पनीर आहे ते साठणार आहे. आणि या पनीरवरती लगेचच आपल्याला थंड पाणी ओतायचं आहे, म्हणजे ते आता ते असं रबरासारखं होत नाही. तर मी चमच्याने थोडंसं दाबून घेते आणि त्यानंतर त्यामध्ये असं थंड पाणी ओतून घेते. तर हे बघा हे आपलं पनीर असं तयार झालेलं आहे. तर आता ह्याला एका सुती कपड्यामध्ये किंवा तुमच्याकडे स्वच्छ रुमाल असेल तर त्यामध्ये ठेवू शकता. तर माझ्याकडे नवीन रुमाल आहे जो धुवून ठेवलेला होता, तर ते मी एक रुमाल फक्त पनीरसाठीच ठेवलेला आहे. तर बघा कधी तरच पनीर बनवतो, असं काही नाही सारखं बनवतो, पण एक रुमाल सेपरेट ठेवलेला आहे. तर आपल्याला म्हणजे असं खायचे पदार्थ असले तर असं तेच तेच म्हणजे वापरलेले घ्यायला असं आवडत नाही, त्यामुळे मी हे सेपरेट रुमाल ठेवलेला आहे. तर ह्या रुमालामध्ये बघा हे पनीर असं घातलेलं आहे आणि हे आता मी एका ताटामध्ये ठेवून देणार आहे. आणि त्याच्यावरती एक ओझं काहीतरी ठेवायचं आहे, तर एखादा ओझा डबा ठेवीन तर ते अगदी व्यवस्थित असं पनीर तयार होतं. आणि हे जे शिल्लक राहिलेले पाणी आहे ते कोण म्हणतात चपातीच्या पिठामध्ये घालून मळू शकता वगैरे, पण मी काय ते तसं काही मळत नाही, तर ते झाडाला ओतून देते थंड झाल्यानंतर. तर इथे बघा बटाटी भाजीची फोडणी टाकण्यासाठी मी गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये एक चमचा तेल आणि जिरं टाकून घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये आपण जो मसाला बारीक केला होता हिरव्या मिरचीचा तो टाकून घेतलेला आहे, तो थोडासा परतून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये थोडासा हिंग आणि हळद टाकून घेतली आणि चवीपुरतं मीठ देखील टाकलं आणि कुस्करलेला बटाटा टाकून थोडं परतून घ्यायचं आहे. तर आता आपली ही बटाटा भाजी तयार झालेली आहे. तर थोडी थंड होण्यासाठी ठेवायची आहे, तोपर्यंत आपण वड्यासाठी जे पीठ लागतं ते तयार करून घेऊया. तर इथे बघा एका पातेल्यामध्ये मी अंदाजे डाळीचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये तांदळाचं पीठ देखील थोडं मिक्स आहे. तर तांदळाचं पीठ घातलं तर जरा वडे वगैरे कुरकुरीत होतात. तर त्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि ओवा घातलेला आहे थोडासा. कोण ओवा घालतं कोण नाही घालत, मला आवडतो म्हणून मी ओवा घातलेला आहे. आणि थोडी थोडंसं अगदी लाल तिखट घातलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आणि पीठ थोडं जास्त वेळ फेटायचं आहे, म्हणजे कसं वडे वगैरे चांगले होतात. आणि यामध्ये नंतर आपण करते वेळी सोडा टाकायचा आहे आणि लागेल तसं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीचं पीठ आपल्याला हे लागणार आहे. तर बघा किती पातळ किंवा घट्ट हे आहे, त्या पद्धतीचं पीठ घ्यायचं आहे. तर आता पीठ तयार झालेलं आहे, तर मी आता हे ठेवून देते.
दोन आण ब्रेड, ताजा आण, डेट बघून आण, तारीख बघून आण.
तर इथे आपली बटाटे भाजी थंड झालेली आहे. आता त्याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर थोडे मी गोळे बनवणार आहे आणि थोडं आहे ते ब्रेड पकोड्यासाठी बटाट्याची भाजी ठेवणार आहे. तर सगळे गोळे बनवून झालेले आहेत. आता गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. तर मी ते पळपूट घेतलेलं आहे, त्याच्यावरती मी ब्रेडच्या चार फोडी ठेवून घेणार आहे आणि त्याच्यावरती आपली बटाटे भाजी लावून घेणार आहे, कारण तेल तापूपर्यंत आपले हे पकोडे तयार करून होतात. तर सगळ्यावरती बटाटे भाजी ठेवून व्यवस्थित लावून घेणार आहे आणि एकमेकावरती ठेवून कट करून घ्यायचं आहे. तर इकडे बघा तेल तापलेलं आहे, तर मी वडे सोडून घेते तेलामध्ये. तर इकडे वडे काढण्यासाठी मी बटर पेपर ठेवलेला आहे, त्यामध्ये वडे काढून घेणार आहे, म्हणजे जास्त तेलकट होत नाही. तर बघा इथे ब्रेडवरती मी बटाटे भाजी लावली होती, त्याच्यावरती आणखीन एक ब्रेड ठेवून असे तिरकं कट करून घेतलेलं आहे. तर इकडे वडे देखील आपले तळून झालेले आहेत, तर हे काढून घेऊया आणि दुसरे सोडूया त्यामध्ये. तर आता वडे तळून झालेले आहेत. तर आता हे जे ब्रेड आहेत ते मी पिठामध्ये भिजवून असं तेलामध्ये सोडणार आहे. तर पकोडे देखील आपण आता बनवून घेऊया.
नाही, वडापाव पण केले, वड केले, पॅटीस केले.
तर बघा ही दोघे आता इथे खायला बसले. आई आईंची चालू आहे देवपूजा, तर त्या देवपूजा झाल्यानंतर खाणार आणि मी देखील माझं इथलं सगळं पसारा आवरून झाल्यानंतर मगच खाणार आहे, कारण आत्ताच खायला बसलो तर मग नंतर पसारा आवरायचा कंटाळा येतो.